श्री गुरुदेव दत्त. सर्व दत्त भक्तांसाठी दत्तगुरूंचा एक प्रभावशाली श्लोक मी तुम्हाला सांगणार आहे. टेंभेस्वामी विरचित श्री दत्तभाव सुधारस स्तोत्रामधील हा सातवा श्लोक आहे. सकाळी शुचिर्भूत होऊन मनोभावे दत्तगुरूंची पूजा जप केल्यानंतर आवर्जून हा श्लोक संपूर्ण एकाग्रतेने म्हणावा. दत्तगुरूंचे अत्यंत सकारात्मक स्मरण या श्लोकात केले आहे. श्लोक असा आहे: व्याध्याधिदारिद्र्यभयार्तिहर्ता स्वगुप्तयेनेकशरीरधर्ता स्वदासभर्ता बहुधा विहर्ता कर्ताप्यकर्ता स्ववशोरिहर्ता. श्लोकाचा अर्थ: शारीरिक आजार, व्याधी, मानसिक ताणतणाव, पीडा, दारिद्र्य, भय आणि समस्त तापांचे निवारण करणारे, आपल्या भक्तांच्या रक्षणासाठी अनेक रूपे धारण करणारे, आपल्या भक्तांचे पालन करता असणारे, विविध लीला करणारे, सर्व विश्वाचे स्वामी असूनही निराकार असलेले, भक्तांच्या अधीन असलेले, भक्तांच्या सर्व प्रकारच्या शत्रूंचा नाश करणारे असे श्री दत्तगुरू श्रेष्ठ आहेत. श्री गुरुदेव दत्त.